हाय एव्हरीवन, मी बनवते रताळ्याच्या घाऱ्या. हे रताळे धुवून घेतलेत, असे सालं काढून घेतलेत. हे साल काढून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे काप बनवलेत आणि हे काप धुवून शिजवायला ठेवलेत. हे असे शिजवू द्यायचे पूर्ण, एकदम मऊ शिजले पाहिजे. ते शिजतायत तोपर्यंत असा बारीक गूळ चिरून घेतला आहे. गूळ चिरल्यानंतर तो मिक्स करायचा आहे. ते रताळाचे जे आपण शिजवलेले काप होते ते पाण्यातून काढून घेतले, त्याच्यात गूळ टाकला आणि हे असे मिक्स करून घेतलं. हे मिक्स करताना तर ते रताळचे काप होते ते पूर्ण असे बारीक झालं पाहिजे. हे आता बारीक पूर्ण झाले आणि जेवढा आपला हा रताळाचा गर तयार झाला आहे, मिश्रण तयार झालं आहे, तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्या पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. ते एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं असतं, पण हे गरम गरम आहे तर होत नाही आहे हाताने, हाताला भाजते म्हणून अशी रवीचा वापर करून त्याला एकजीव करून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि हे रवीने मिक्स करताना मी हाताने ट्राय केलं, पण खूप गरम लागते म्हणून रवीने मिक्स करून घेतलं. ते एकजीव पूर्ण होईपर्यंत मळून घ्यावं लागतं. हे असं मी रवीने मिक्स करते आहे. आणि हे मिक्स करून झालं की थोडं कोमट होतं, ते हाताला सहन होईल अशा प्रमाणात आलं की आपण हातानेच मळून घ्यायचं. ते गरम गरम आहे तेवढ्यातच मळून घ्यायचं. पाण्याचा थोडा हात लावला तर चालतो, पण एक्स्ट्राचं पीठ टाकायची गरज नाही आहे. हे असं हाताने मी मळून घेते. हे मी मळून घेते तोपर्यंत तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटतोय बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही आई आता कणिक मळून घेते. हे असं मऊसर मळून घ्यावं लागतं, एकजीव करून घ्यावं लागतं. खूप वेळ असं मळून घेतलं आहे. आता हे एकजीव झालं आहे. इथे आम्ही टब वापरला आहे कारण ते परातीमध्ये पीठ बसत नव्हतं आणि हे असं टबमध्ये चारी बाजूनी पूर्ण आपल्याला मळताना पीठ सांडलं जात नाही. आता असे आम्ही 2 गोळे तयार करून घेतले त्याचे. हे साधारण 5 तास झाकून ठेवायचे असतात. असा ओला रुमाल त्याच्यावरती पसरवून ठेवायचा. ओल्या रुमालाने पूर्ण ते झाकलं गेलं पाहिजे. आता मी ह्याच्यावर धपाटे बनवतो, तर हा रुमाल त्याचाच आहे, त्याच्यासाठी स्पेशली हा रुमाल ठेवला आहे आम्ही, तर तो झाकून घेतला आहे. आणि ह्याच्यावर काहीतरी प्लेट वगैरे ठेवायची, झाकून ठेवायचं. किमान 5 तास तरी हे असं पीठ झाकून ठेवायचं. 5 तासाने ते मऊ बनतं. तेव्हा असे गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. आपण पुरी बनवतो त्याच्यापेक्षा जरासा मोठा गोळा घ्यायचा आणि तो लाटून घ्यायचा. लाटताना तुम्ही ओला रुमाल करून लाटून घेऊ शकता किंवा पोळपाटावर तसंच तेल लावून लाटू शकता. मी इथे आता ओला रुमाल घेतलाय, थोडा पाण्याचा हात लावलाय आणि लाटून घेते. तेलावरती लाटलं तर छानच आहे. आणि लाटून घेतलंय. लाटून झालं की अशा तेल गरम करून घ्यायचं आणि तळून घ्यायच्या ह्या अशा पुऱ्या.
हे रताळचे घारगे छान फुलतात. जसे आपण लाटतोय तसे तळायला घ्यायचे, म्हणजे छान फुलतात. फुलत नसेल तर असं झाऱ्याच्या साहाय्याने त्याला थोडं हलवायचं, म्हणजे ते फुलतात. गरम गरम खायला खूप छान लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटते ते नक्की कमेंट्समध्ये कळवा. काही शंका असतील तरी कमेंट्समध्ये विचारलं तरी चालेल. हे असे पुरी रताळचे घारगे तळून घ्यायचे आणि छान लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे. आता लालसर रंग आलाय आणि रंग आलाय लालसर तर काढून घ्यायचे. हे असे आम्ही चाळण वापरली एक्स्ट्रा.